आणि यानंतर आणखी एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे नागपूरहून मुंबईला येणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाच्या पायलटनं एक संशयास्पद वस्तू आकाशात पाहिल्याचं त्यांना सांगितलेलं आहे. मृत्युंजय सिंग आपल्यासोबत आहेत. मृत्युंजय, या पायलटचं काय म्हणणं आहे? पायलटनं काय पाहिलंय?
ज्ञानदा, आज सकाळची घटना आहे. नागपूर ते मुंबईत येणारी एअर इंडियाची फ्लाईट होती. एअर इंडियाची फ्लाईट पायलटने जेव्हा मुंबईमध्ये लँडिंग होणार होती, लँडिंगच्या 12 नॉटिकल पूर्वी पायलटने काही ऑब्जेक्ट्स पाहिलं आणि हे निळ्या रंगाचे काही ऑब्जेक्ट्स होते, ते आसमानात होते आणि याची माहिती त्याने एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिली आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलने याची माहिती मुंबई पोलीसला दिली आहे. पायलटने असं सांगितलं आहे की डार्क ब्लू असं निळ्या रंगाचे काही ऑब्जेक्ट्स 12 नॉटिकल माईल च्या दुरीवर दिसत होते आणि हे ऑब्जेक्ट काय होते नक्कीच ते स्पष्ट झालं नाही, पण खूप काही मिनिटांसाठी ते दिसत होते आणि याची माहिती त्याने एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिली आहे. ज्ञानदा, जसं आपल्याला माहित आहे की याच वर्षी जानेवारी महिन्यातही अशा प्रकारचेही ऑब्जेक्ट आसमानात दिसले होते, पण काही निष्पन्न झालं नाही. पण अशा प्रकारचा पुन्हा एक एअर इंडियाच्या पायलटने दावा केला आहे की काही ऑब्जेक्ट्स होते निळ्या रंगाचे. हा ऑब्जेक्ट काय आहे, बलून्स आहे, कशा प्रकारचे ऑब्जेक्ट्स होते ते आता स्पष्ट झालेला नाहीये. ज्ञानदा.
मृत्युंजय, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.